ब्रिटिशकालीन एल्फिस्टन पुलाचं पाडकाम हे सुरू आहे. लवकरच या ठिकाणी नवीन पूल हा मुंबईकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे. मात्र तत्पूर्वी आपण पाहिलं तर या ठिकाणी एक भुयारी मार्ग होता आणि या भुयारी मार्गातूनच या ठिकाणी येणारे अनेक मुंबईकर असतील किंवा कर्मचारी असतील इथून ये जा करत होते आणि हा भुयारी मार्ग देखील बुधवारी अचानक बंद करण्यात आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये इथे येणारे मुंबईकर असतील किंवा पादचारी असतील यांची गैरसोय होत असल्याचं पाहायला मिळतंय. हा एकच जो आहे पूल आपल्याला दिसतोय किंवा छोटासा मार्ग दिसतोय. या ठिकाणाहूनच जे आहे मुंबईकरांना ये जा करावी लागते आणि अनेक अडचणींचा या ठिकाणी जो आहे सामना करावा लागत असल्याचं पाहायला मिळतंय. समोरच इथे एक फलक देखील लावण्यात आलेला आहे आणि या फलकावर माहिती देण्यात आलेली आहे की पर्यायी मार्ग जो आहे तो वापरा असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. आपण पाहू शकतो हा रस्ता बंद केलेला आहे, कृपया साऊथ रेल्वे पादचारी पूल किंवा नॉर्थ रेल्वे पादचारी पुलाचा पूर्व किंवा पश्चिम दिशेला जाण्यासाठी वापर करा, म्हणजे अल्टरनेट म्हणून हा मार्ग देण्यात आलेला आहे. खरा मात्र तर तुम्ही पाहिलं तर या छोट्याशा अशा पायऱ्या दिसत आहेत आणि या पायऱ्यांवरूनच जे आहे जाये करावी लागते, त्यामुळे काहींचा अडचणींचा सामना हा येथे येणाऱ्या प्रवाशांना, पादचाऱ्यांना करावा लागत असल्याचं पाहायला मिळतंय. अचानकपणे हा भुयारी मार्ग तुम्ही माझ्या मागे पाहतायत, या ठिकाणीच आपण पाहिलं तर पूर्व पश्चिम दिशेला जाण्यासाठी अनेक जे आहे पादचारी ये जा करत होते, मात्र हा मार्ग देखील बंद करण्यात आलेला आहे, कारण की एल्फिस्टन पुलाचं पाडकामाचं कामकाज जे आहे सुरू आहे आणि त्यासाठी हा पर्यायी मार्ग दिलेला आहे. आपण पाहिलं तर एल्फिस्टन पुलाच्या ज्या परिसरामध्ये परळ रेल्वे स्थानक येतं मध्य रेल्वेचं आणि पश्चिम रेल्वेचं प्रभादेवी रेल्वे स्थानक हे या मार्गाला जोडले गेलेले आहेत आणि आजूबाजूला मोठ्या प्रमाणात जो आहे कार्यालयीन भाग आहे आणि कार्यालय गाठण्यासाठी मुंबईकरांची नेहमीच धावपळ आपल्याला पाहायला मिळत असते आणि पीक आवरला सकाळी असेल संध्याकाळी असेल प्रचंड गर्दी या परिसरामध्ये जमा होते. मात्र जर अशा प्रकारे अगदी छोटूसा मार्ग असेल तर वेळेत कार्यालय कसं गाठावं किंवा रेल्वे स्थानक कसं गाठावं असा प्रश्न आता मुंबईकरांना देखील पडलेला पाहायला मिळतोय, कारण की हा संपूर्ण परिसर आहे तो माणसांनी जो आहे गजबजलेला नेहमीच असतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. मुंबईकर असतील किंवा परळ आणि प्रभादेवी असेल, करी रोड असेल, हा संपूर्ण भाग जो आहे एल्फिस्टनचा त्यांना जोडला जातो आणि महत्त्वपूर्ण असा हा मार्ग मानला जात असतो. आणि एल्फिस्टन ब्रिज पाडल्यानंतर, एल्फिस्टन पुलाचं पाडकाम सुरू केल्यानंतर लवकरच या ठिकाणी विकास होणार आहे आणि डबल डेकर पूल हा मुंबईकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे. अर्थातच त्याला काही वर्षांचा कालावधी लागेल. मात्र तत्पूर्वी मुंबईकरांनी नेमकं जावं कुठून, कशा प्रकारे जे आहे कार्यालय गाठावं, आपलं दैनंदिन कामकाज करावं, हा मोठा प्रश्न यावेळेस उपस्थित राहतो. आणि त्याचप्रमाणे हा जो रेल्वे लगतचा भुयारी मार्ग आहे तो बंद केला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची देखील, येथे येणाऱ्या मुंबईकरांची देखील गैरसोय होत असल्याचं दिसून येत आहे. गर्दी जी आहे ती वाढतच चाललेली आहे. मुंबईमधील गर्दी हा नेहमीच जो आहे मोठा यक्ष प्रश्न सर्वांच्या समोर उभा टाकलेला असतो आणि त्याचप्रमाणे ही गर्दी कशा प्रकारे नियंत्रित केली जावी किंवा पर्यायी मार्ग कशा प्रकारे जो आहे खुला केला जावा असे प्रशासनाकडून देखील वेळोवेळी प्रयत्न करण्यात येतात. मात्र तत्पूर्वी हा एल्फिस्टन पूल बंद केलेला आहे आणि पर्यायी मार्ग म्हणून जो आहे भुयारी मार्ग होता तो देखील बंद केलेला आहे. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर हा अतिशय छोटूसा मार्ग ये जा करण्यासाठी मुंबईकरांसाठी खुला असल्याचं दिसून येतं. त्यामुळे ऐन गर्दीच्या वेळेला पीक अवरला एखादी दुर्घटना होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. यावर प्रशासनाने देखील वेळीच जे आहे उपाययोजना करणं किंवा याकडे लक्ष देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.